नमस्कार मंडळी, आज आम्ही तुम्हा सगळ्यांकरता एक वेगळं भक्तिपुष्प घेऊन आलो आहोत. आजची पिढी ही खूप चौकस आहे. अंधविश्वास ठेवणं हे त्यांना पटत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्रशुद्ध आणि तर्कशुद्ध असं कारण त्यांना लागतं. खरं सांगायचं तर आपली संस्कृती ही खूप समृद्ध आहे आणि त्याच्या प्रत्येक गोष्टीमागे खूप मोठा विचार आपल्या ऋषीमुनींनी कैक वर्षांपूर्वीच करून ठेवला आहे. पण मंडळी, भारतावरील परकीय आक्रमणांमुळे ज्ञान काही प्रमाणात लोप पावलं होतं. त्यामुळे मला वाटतं आजची ही पिढी प्रश्न विचारून खूप मोठं काम करत आहे. चला तर मग ऐकूया रामरक्षा का म्हणायची. आजचं हे पाचवं भक्तिपुष्प श्रीरामांच्या चरणी अर्पण सादर करत आहेत श्री सिद्धार्थ सिनकर. जय श्रीराम.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. नमस्कार मंडळी, मी सिद्धार्थ सिनकर. रामरक्षा का म्हणावी हा प्रश्न माझ्या मुलाने मला विचारला. कोविड काळात मी रोज संध्याकाळी माझ्या मुलाला घेऊन शुभं करोती, रामरक्षा आणि काही स्तोत्र म्हणायचो. त्यावेळेला तो नेहमीच मला विचारायचा, बाबा रामरक्षा किंवा स्तोत्र आपण का म्हटलं पाहिजे, त्याने आपल्याला का फायदा होतो? खरं पाहता आमच्या लहानपणी जेव्हा आमच्या आईवडिलांनी आम्हाला सांगितलं की संध्याकाळी शुभंकरोती म्हटली पाहिजे किंवा रामरक्षा किंवा काही स्तोत्र म्हटली पाहिजे, तेव्हा आम्ही कधीच त्यांना विचारलं नाही की हे का म्हटलं पाहिजे. पण आजची पिढी मात्र तशी नाही आहे. आजची पिढी प्रत्येक ठिकाणी का, कशाला, त्याचा काय फायदा असं विचारते आणि आपण सुद्धा त्यांना दाबून टाकू शकत नाही. त्यावेळेला आपण हा विचार केला पाहिजे की ही गोष्ट आपण का केली पाहिजे. तर जेव्हा मी ह्या प्रश्नाचं उत्तर शोधत होतो त्यावेळेला मला त्याचं उत्तर ह्या रामरक्षेतच सापडलं. जो श्लोक मगाशी मी म्हटला, आपदाम अपहर्तारम, आपल्यावर येणाऱ्या सर्व संकटांचं अपहरण करण्यासाठी करणारा श्रीराम, आणि दातारम सर्व संपदाम, सर्व प्रकारच्या संपदा प्रभू श्रीरामचंद्र आपणास देतात. आता सर्व प्रकारच्या संपदांमध्ये फक्त धनसंपदा अपेक्षित नाही आहे, तर याच्यामध्ये शरीर संपदा, आपल्या बुद्धीचं वैभव, आपली कीर्ती, या सर्व प्रकारच्या संपदा यामध्ये अभिप्रेत आहेत. तर या सर्व प्रकारच्या संपदा देणाऱ्या प्रभू श्रीरामांना म्हणजेच लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम अशा श्रीरामांना मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. एक 2-3 आठवड्यापूर्वी माझी बायको माझ्या मुलाला आणि माझ्या 2 भाच्यांना घेऊन एका जत्रेत गेली होती. त्या जत्रेत ॲडव्हेंचर राईड्स होत्या. तर एका राईडमध्ये बसल्यावरती माझा मुलगा आणि माझी मोठी भाची त्याच्यात बसले. त्याच्यानंतर त्यांना विचारलं, कसं काय वाटलं तुम्हाला? तर भाची म्हणाली, मी प्रचंड घाबरली. मग तू काय केलंस? तर ती म्हणाली, मी स्वामी समर्थांचा धावा केला. मला एकदम आश्चर्य वाटलं की अचानक तिला स्वामी समर्थ कुठून बरं आठवले, कारण ती कधी रोज श्लोक म्हणत नाही, फार देवळांमध्ये जाते असं नाही करत, पण त्यावेळी मात्र तिला स्वामी समर्थ आठवले आणि त्यांचा तिने धावा केला. यावरून एक गोष्ट मात्र आमच्या नक्की लक्षात आली की आपल्या प्रत्येक हिंदूंच्या मध्ये आपल्या नसानसात हे भिनलंय की आपल्यावर कधी काही संकट आलं तर परमेश्वर नक्कीच धावून येणार आणि तोच आपल्याला या संकटातून वाचवणार.
आणि त्यामुळेच रामरक्षा किंवा ही जी स्तोत्र आहेत यांचं पठण मनन आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. तर रामरक्षेबद्दल अधिक जेव्हा मी अभ्यास करत होतो तेव्हा त्यातून मला जी काही माहिती मिळाली ती थोडीशी मी आपल्यासमोर सांगणार आहे. तर म्हणजे रामरक्षा हे स्तोत्र देखील आहे आणि मंत्र देखील आहे. रामरक्षा स्तोत्र मंत्र असतं असं रामरक्षातच म्हटलंय. स्तोत्र म्हणजे ज्याच्यामध्ये परमेश्वराची स्तुती केली जाते त्याला स्तोत्र असं म्हणतात. हनुमान स्तोत्र हे मारुतीरायांचं स्तोत्र आहे, परंतु रामरक्षा मात्र स्तोत्र देखील आहे आणि मंत्र देखील आहे. मनना त्रायते इति मंत्र हा म्हणजे ज्याचं सतत मनन केल्यामुळे आपलं रक्षण होतं त्याला मंत्र म्हटलं जातं. तर कसं बरं रक्षण केलं होतं, तर कसं बरं रक्षण होतं? तर या रामरक्षेमध्ये एक अत्यंत अभेद्य असं एक कवच देखील आहे. ते कवच म्हणजे काय, तर आजकालच्या पिढींना आर्मर हा शब्द माहिती आहे. तर आर्मर म्हणजेच कवच. निरामय आणि निर्भीड जीवन जगण्यासाठी हे कवच आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. तर या कवचामध्ये आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाचं रक्षण प्रभू श्रीरामचंद्र करोत अशी त्या कवचामध्ये प्रार्थना केली जाते. हे जे कवच ज्याची सुरुवात होते, शिरो मे राघव पातु भालम दशरथात्मजः कौसल्ययो दृशौ पातु विश्वामित्र प्रियश्रुती. प्रत्येक अवयवाचं रक्षण श्रीराम करो असं प्रत्येक ठिकाणी म्हटलेलं नाहीये, तर यावेळी मात्र प्रत्येक अवयवाचं रक्षण श्रीरामचंद्र करो असं म्हणताना प्रभू श्रीरामांचं एक वेगळंच नाव किंवा वेगळं विशेषण तिकडे लावलेलं आहे. आणि प्रत्येक अवयवाबरोबर जे नाव किंवा विशेषण लावलं आहे त्यामागे सुद्धा प्रचंड विचार केलेला गेला आहे. शिरो मे राघव पातु, राघव म्हणजे श्रीराम, रघुकुळातला सर्वोत्तम पुरुष असा श्रीराम माझ्या शिराचं रक्षण करो. तर शिराचं रक्षण राघव करो असं का म्हटलंय? कारण राघवांमध्ये म्हणजे जसं रघुकुळामध्ये राघव म्हणजे श्रीराम जसे सर्वश्रेष्ठ आहेत तसं आपल्या शरीराच्या सर्वात वरती कुठला भाग येतो तर ते म्हणजे आपलं शिर. म्हणून शिर आणि रघुकुलोत्तम म्हणजेच पुरुषोत्तम असा श्रीराम आमच्या शिराचं रक्षण करो. त्याच्यानंतर भालम दशरथ आत्मजः, दशरथाचा पुत्र श्रीराम आमच्या कपाळाचं रक्षण करो. कौसल्येयो दृशौ पातु, कौसल्येय हे सुद्धा श्रीरामांचं नाव आहे, कौसल्यापुत्र श्रीराम आमच्या दृष्टीचं रक्षण करो. विश्वामित्र प्रियश्रुती, विश्वामित्रांचा प्रिय शिष्य श्रीराम आमच्या कानांचं रक्षण करो. घ्राणम पातु मखत्राता, घ्राण म्हणजे नाक याचं रक्षण, मखत्राता, मख म्हणजे यज्ञ, यज्ञाचं ज्याने रक्षण केलं असे श्रीरामचंद्र आमच्या नाकाचं रक्षण करो. मुखम सौमित्री वत्सलः, सौमित्री वत्सल, सौमित्री म्हणजे लक्ष्मण, ज्यांचं लक्ष्मणावर अफाट प्रेम होतं असे श्रीराम माझ्या मुखाचं रक्षण करो. आणि याप्रमाणे प्रत्येक शरीराच्या अवयवाचं म्हणजे अगदी खाली पायापर्यंत प्रत्येक अवयवाचं रक्षण प्रभू श्रीरामचंद्र करो असं या कवचामध्ये प्रार्थना केली आहे. पादौ विभीषण श्रीध पातु रामो खिलम बपुः, आमच्या पावलांचं रक्षण बिभीषण श्रीद श्रीराम करोत. बिभीषणांना ज्यांनी श्रीद म्हणजे संपत्ती दिली, म्हणजे काय, लंकेचं अख्खं राज्य दिलं, असे श्रीराम आमच्या पावलांचं रक्षण करो. आणि शेवटी पातु रामो खिलम वपुः, आमच्या संपूर्ण शरीराचं रक्षण प्रभू श्रीरामचंद्र करोत, अशी प्रार्थना या कवचामध्ये केलेली आहे. तर मंडळी, आम्हाला लहानपणी नेहमी सांगितलं जायचं की जो मनुष्य 3 वर्ष सतत श्रीरामरक्षा स्तोत्र म्हणतो त्याला कधीही भीती वाटत नाही, त्याच्या आयुष्यातील भीती कायमची नष्ट होते. आणि ह्याच्यासाठी हे कवच हे अत्यंत उपयोगी असं आहे. तर मंडळी, आज मी इथेच थांबणार आहे, परंतु थांबण्यापूर्वी प्रभू श्रीरामचंद्रांचे 2 प्रमुख भक्त म्हणजे सगळ्यात मोठे म्हणजे मारुतीराय आणि त्याच्यानंतर आजच्या पिढीत आजच्या काळातले म्हणजे <clears throat> समर्थ म्हणजेच रामदास स्वामी यांची आठवण काढल्याशिवाय मी थांबू शकत नाही. तर रामदास स्वामींनी प्रभू रामचंद्रांवरती 2 ओळी लिहिल्या आहेत प्रार्थना म्हणून, त्या म्हणतो आणि इथेच विरमतो. रामा मी तव दास दास म्हणवी, म्याते कशाचे भय, रामा जाईन ज्या स्थळी सुखगना, होईल तेथे जय. रामा या भुवनत्रयी तुझविणा नाही दुजा तारक, रामा तू सकलार्थ पूर्ण करिशी, तू तात मी बालक. जय जय रघुवीर समर्थ, जय श्रीराम.